नमस्कार, मी स्नेहा मोरे, आपण पाहताय JANKRANTI NEWS. कोरोना महामारीच्या काळामध्ये समाजाप्रती आपल्या असणाऱ्या कर्तव्याची जाण ठेवून रुग्णांची सेवा करणारे Dr. Gulzar Attar यांचा समाजातील विविध स्तरांमधून गौरव होत आहे. पाहूयात सविस्तर बातमी. कोरोना महामारीच्या काळात जेव्हा सर्व जगच हादरून गेले होते, रुग्णांची वाढती संख्या, बेडची कमतरता अशा महाभयंकर परिस्थितीमध्ये सर्वात मोठ्या आधारवडाचे काम होते डॉक्टर्सचे. असेच एक साताऱ्यातील सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व म्हणजे Doctor Gulzar Attar. Doctor Gulzar Attar सर्व धर्मातील गोरगरीब व्यक्तींसाठी नेहमीच मदत करीत असतात. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती Dr. Gulzar Attar यांनी रात्रंदिवस रुग्णांची सेवा केली. अनेक कोरोनाचे सिम्पटम्स असणारे रुग्ण त्यांच्या हातून बरे झाले. या त्यांच्या कार्याबद्दल शुक्रवारी दिनांक सत्तावीस रोजी सातारा शहर मुस्लिम समाजातर्फे शाही मस्जिद सातारा येथे सातारा जिल्हा तबलिगी जमातचे अमीर साहब अनिसभाई तांबोली, असलम शेठ तांबोली, बाबा शेठ तांबोली यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. त्या प्रसंगी हफीज खलील, अमीन शेठ कच्ची, ॲडव्होकेट दिलावर मुल्ला, Dr. Gulzar Attar यांचे वडील हजी गफूर अत्तार हेही उपस्थित होते. तसेच त्यावेळी त्यांचा सत्कार कच्ची मेमन ग्रुप सातारा यांच्या वतीने सुद्धा करण्यात आला. दिनांक एकोणतीस रोजी अफन फ्रेंड सर्कल बुधवार पेठ सातारा यांनी सुद्धा Dr. Gulzar Attar यांच्या सत्काराचा कार्यक्रम घेतला होता. या प्रसंगी राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष शफीक शेख, माजी नगरसेवक दत्तू धबधबे, नगरसेवक शकील बागवान, शौकत मुलानी आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी कोरोनामुळे मरण पावणाऱ्या लोकांच्या धार्मिक पद्धतीने दफनविधी करणारे साजिद शेख यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच टॅक्सी गल्ली गुरुवार पेठ येथे सुद्धा Dr. Gulzar Attar यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी फारुख शेख, तबरेज शेख, रशीद काझी, सिराज शेख आदी मान्यवर उपस्थित होते. अशा प्रकारे Dr. Gulzar Attar यांनी कोरोना महामारीत केलेल्या अमूल्य कार्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचा गौरव केला जात आहे.